नमस्कार, आज आपण जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. तर इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक लाल मिरची घेतलेली आहे, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं. तर हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 1 चमचा जिरे आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या. तर इथे छोट्या लसूण पाकळ्या आहेत त्याच्यामुळे मी 4 घेतलेल्या आहेत. तर इथे लसूण पाकळ्या तुमच्या इथे मोठ्या असतील तर तुम्ही 2 लसूण पाकळ्यांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण अर्धी वाटी इथे ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून चटणी वाटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता बारीक अशी चटणी वाटून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. अतिशय खमंग अशी ही चटणी तयार होते. तर ही चटणी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तेल छान गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा मोहरीचा वापर केलेला आहे. मोहरी तडतडू द्यायची म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे मोहरी तडतडल्यानंतर जी चटणी आपण बारीक वाटून घेतलेली आहे ती आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि चटणी आपण परतवून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण चटणी परतवून घ्यायची आहे. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, सुकी चटणी आहे. तर अगदी स्लो गॅसवर आपण ही चटणी कोरडी करून घेणार आहोत. म्हणजे खोबऱ्यामध्ये जे पाणी थोडंफार असेल तर आपण अगदी 1 ते 2 मिनटं आपण परतवून घेणार आहोत. पाव चमचा हळद. तर ही चटणी तुम्ही अगदी टिफिनमध्ये किंवा अगदी कुठे बाहेर जाणार असलात तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ, हळद आणि कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी 1 मिनिटभर आपण चटणी परतवून घेणार आहोत. तर अगदी जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी फोडणीची चटणी अतिशय चविष्ट लागते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ह्या चटणीबरोबर अगदी नक्कीच तुम्ही 2 घास जास्त जेवाल. तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.